प्रिय मित्रांनो, आज गुरुवार आणि 3 एप्रिल आणि आजच्या दिवशी आपल्याला पहिल्या वाचनामध्ये परमेश्वर असा दिसत आहे की तो जणू काही वैतागलेला आहे. या इस्रायल लोकांवर इतकं प्रेम करून, त्यांना क्षमादान करून, त्यांच्यासाठी एवढी चमत्कार करून त्यांचं त्याने शेकडो वर्षापासून पालनपोषण केलेलं आहे, तरी देखील ते लोक विश्वास ठेवत नाहीत आणि मूर्तीपूजेकडे वळलेले आहेत. आणि मूर्तीपूजेकडे वळलेले आहेत म्हणजे नको त्या देवावर ते विश्वास ठेवून ते आहेत. आणि ते देव हे देव नाही आहेत, त्या वस्तू आहेत. आणि तरी देखील हे लोक त्यांच्यावर विश्वास ठेवतात. आणि जो सर्वसमर्थ परमेश्वर ह्या विश्वाचा निर्माण करता, ह्या विश्वाला देणारा आणि ह्या विश्वाचं पालन करणारा, त्या देवावर मात्र ते विश्वास ठेवत नाही. म्हणून परमेश्वर वैतागला आहे. आणि म्हणून परमेश्वर पाहतो की ह्या लोकांना आता मी धडा शिकवेन, आणि म्हणून परमेश्वर त्यांचा नाश करू पाहतो. मग त्यावेळेला जेव्हा तो मोशेला हे सगळं सांगतो तेव्हा मोशे मात्र हुशार निघाला. मोशेने मात्र त्याला सांगितलं, अरे देवा, ह्या लोकांना तू निर्माण केलं, ह्या लोकांचं तू तारण केलं आणि ह्या लोकांचं पुढे तारण करणार असं तू त्यांच्या वाडवडिलांना अब्राहम, इसाक आणि याकोब ह्यांना तू वचन दिलेलं होतं. मग आता तू त्यांचा नाश कसा करू शकतो? देवा, तू त्यांना क्षमा कर, कारण तू क्षमाशील परमेश्वर आहेस, तू दयाळू परमेश्वर आहेस, तुला सगळं काही शक्य आहे. आणि म्हणून तो परमेश्वराकडे विनंती करतो, कारण परमेश्वराने त्यांना जी वचनं दिलेली होती की तुमच्या संतती निरंतरचा असा हा देश मी तुम्हाला देईन, हे वचन दिलेलं होतं. आणि मी तुमचं रक्षण करीन, तुम्ही माझे लोक आणि मी तुमचा परमेश्वर असं होईन. आणि आता परमेश्वरा, तू कसं काय त्यांचा नाश करू शकतो? आणि परमेश्वराने त्याचं ऐकलं आणि मोशेने देखील परमेश्वराला जे काही सांगितलं ते अगदी कळकळीने तळमळी सांगितलं की आता परमेश्वर रागावलेला आहे, परमेश्वराकडे दुसरा मार्ग नाही, आपल्या लोकांचा नाश होईल, एका क्षणात तो नष्ट करू शकतो. म्हणून देवाकडे त्याने विनंती केली आणि देवाला सांगितलं, देवा तू त्यांना क्षमा कर. आणि त्यावेळेला देव त्यांना क्षमा करतो आणि पुन्हा त्यांना संधी देतो. हो माझ्या प्रिय बंधू भगिनी, येशू देखील आपल्याला नव्या करारामध्ये शुभवर्तमानात सांगत आहे की प्रभू परमेश्वर पित्याने येशूला पाठवलेलं आहे आणि त्या पित्यावर आणि प्रभू येशूवर तुम्ही विश्वास ठेवल्याशिवाय तुमचं कोणतंच तारण होणे शक्य नाही. जो विश्वास ठेवतो त्यांचं तारण झालेलं आहे. ते मेले तरी देखील त्यांना सार्वकालिक जीवन मिळेल. हो माझ्या प्रिय मित्रांनो, हे सार्वकालिक जीवन प्राप्त करून देण्यासाठीच येशू ख्रिस्त आलेला होता आणि येशू ख्रिस्त त्या सत्य सांगून लोकांना मार्ग दाखवतो आणि जे त्या मार्गाने जातात त्यांना सार्वकालिक जीवन मिळते. परंतु माझ्या प्रिय बंधूंनो, येशूच्या शब्दावर विश्वास लोक ठेवत नव्हते आणि म्हणून सुदैवाने येशू ख्रिस्त त्यांच्यामध्ये फार मोठे चमत्कार करू शकला नाही. अशा हेतूने की अनेकदा त्याने चमत्कार केलेले आहेत, त्याच्याविषयीची साक्ष अगदी यशाच्या संदेष्ट्यापासून संदेष्ट्याने दिलेली आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजेच येशू स्वतः त्याची साक्ष देतो हे बायबलमध्ये आहे आणि तरी देखील लोक त्याच्यावर विश्वास ठेवत नाही आणि म्हणून अशा लोकांचं तारण होणे शक्यच नाही, हे मात्र सत्य आहे. म्हणून माझ्या प्रिय बंधूंनो, येशूने जे चमत्कार केलेले आहे ती त्याची साक्ष आहे. येशूने स्वतः मी पित्यापासून आलेलो आहे आणि मी पित्याने मला हे अधिकार दिलेले आहेत असं सांगून त्याद्वारे त्याने जे चमत्कार केले त्यानुसार तरी लोकांनी विश्वास ठेवावा ही अपेक्षा होती. आणि त्याबरोबरच जे बायबलमध्ये सत्य आहे ते सत्य देखील ते ऐकत नव्हते, म्हणून त्यांचं तारण होणे अशक्य आहे.